नमस्कार, Rekha's Cookingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण भरवा मिरची बनवणार आहोत. बेसन टाकून खूप छान लागते. त्याच्यासाठी सर्वप्रथम एक वाटी बेसन घेतलेलं आहे. ती व्यवस्थित आपण 2 ते 3 मिनटं भाजून घेणार आहे. छान बेसन भाजून घ्यायचं. बेसन भाजून होतं आहे तोपर्यंत आपण मिरचीला कट मारून घेऊ. बेसन भाजून झालेलं आहे. आता मिरच्या घेतलेल्या आहेत, छान व्यवस्थित धुवून घ्यायच्या आणि मिरच्यांना असं मधून कट मारून घ्यायचं आणि त्यातले बी रेषा काय असतील त्या काढून घ्यायच्या. तर सर्व मिरच्या आपण अशाच कट करून त्यातलं बी काढून घेणार आहे. थोडंफार बी असलं तर चालतंय, पण त्यातल्या रेषा आहेत ना त्या काढून घ्यायच्या आहेत. स्वच्छ अशी मिरची बी काढून घ्यायची, त्यातली स्वच्छ करून घ्यायची. अशा सर्व मिरच्या करून घेणार आहे. मिरच्या अशा थोड्याशा छोट्या असल्या तरी चालतात आणि अशा असल्या तरी छान लागतात. छोट्या छोट्या भावनगरी मिरच्यासुद्धा भेटतात, त्या घेतल्या तरी चालतात. बेसन घेतलेले, त्याच्यात शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊ. 3 ते 4 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. आता त्याच्यात मसाले टाकून घेऊ, हळद टाकून घेऊ, धना जिरा पावडर, लाल तिखट, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि त्याला व्यवस्थित आता एकजीव करून घेऊ. छान व्यवस्थित एकजीव झाला पाहिजे. तर छान असं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. थोडंसं तेल टाकणार आहे, 1 चमचा जेवढंच तेल टाकायचे, जास्त नाही. आणि त्याला परत एकदा मिक्स करून घेऊ. छान असं चमच्याने नाही झालं तर हाताने करून घ्या. सर्व एकजीव झालं पाहिजे व्यवस्थित. तर छान असं आपलं मिश्रण रेडी झालेलं आहे. हाताने केलं तर काय गुठळ्या असतील त्या तुटतील. आता त्याच्यात बेसन भरून घेऊ, दाबून दाबून भरायचं आहे. तर सर्व मिरच्या आपण अशाच भरून घ्यायच्या आहेत. छान व्यवस्थित भरून घ्यायच्या दाबून दाबून. सर्व मिरच्या भरून झाल्या की आपण काय करायचं आहे, थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि त्या मिरच्यांमध्ये चमच्याने थोडं थोडंसं पाणी टाकायचं आहे. ते दाखवायचं राहून गेलं आहे. सर्व मिरच्या भरून झालेल्या आहेत. आता कढईमध्ये तेल टाकून घेऊ. तेल व्यवस्थित गरम झालं की मिरच्या सोडून घ्यायच्या. तर 2 मिनटं असेच भाजून घेणार आहे मिरच्या, नंतर मग त्याला उलट्या करायच्या आहेत. तर सर्व मिरच्या छान अशा भाजून घेतलेल्या आहेत दोन्ही बाजूनी.
परत एकदा त्याला वर खाली करून घेऊ. थोडं हळूहळू वर खाली करायचं. आता त्याच्यावर झाकण ठेवायचं 2 मिनटासाठी. परत एकदा त्याला हलवून घेऊ. असं 2 ते 3 वेळा करून घ्यायचं आहे, म्हणजे आतलं बेसन आहे ना तीसुद्धा छान व्यवस्थित शिजलं जातं. तर छान अशी मिरची बघू शकता किती छान भाजली गेली. तर अशीच मिरची आपण भाजून घेणार आहे. तर छान व्यवस्थित आपली भरवा मिरची रेडी झालेली आहे. एकदा नक्की नक्की करून बघा, खूप छान लागते. भाताबरोबर किंवा तुम्ही परोठ्यासोबतसुद्धा खाऊ शकता. एकदम टेस्टी आणि छान. नक्की नक्की करायला विसरू नका. धन्यवाद.